आकाशस्थ ग्रहगोलाच्या नकाशात जर चेक करायला गेलात तर तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला चंद्र थोडासा हललेला दिसेल. मग दोघांच्या भविष्यात किंवा दोघांच्या जडणघडणीत व गंमत अशी की दोघंही एकाच घरात जन्मलेले आहेत. आता असं तर तुम्ही म्हणू शकणार नाही ना, आईवडिलांनी दोघांना वेगवेगळे संस्कार दिले, दोघांनाही एकाच आईवडिलांनी संस्कार दिलेत आणि ते एकच दिलेले आहेत. इथं ते वाक्य पटतं, पूर्वजन्म कर्मानुसारेण. हे ज्या वेळेला आपण हे करतो, तुम्ही बघा, आपण कार्बन कॉपी म्हणतो. कार्बन कॉपी कितीही सेम टू सेम काढली, थोडीशी डार्क काळी येते नाही का? ब्ल्यू कलरची अक्षर छापलेली असली ना तर त्याची कार्बन कॉपी ब्लॅकच येते ना, म्हणजे निदान कलरमध्ये चेंज होतो. तसं आहे, कितीही तुम्ही संस्कार करा, पूर्वजन्म कर्म जी असतील तर कदाचित हा जावळा पूर्वजन्मी देखील असाच काहीतरी शिपाई गडी असेल तर त्या प्रकारचीच त्याची प्रवृत्ती असेल. नाही तर बघा ना, एक कायम स्वप्नांच्या दुनियेत रमणारा कथा लेखक चांगला, आता आत्ताच्या परिस्थितीत हा DSP झाला आहे, हा प्रोफेसर झालेला आहे, <clears throat> senior professor झालेला आहे, पण दोघांच्या मार्ग कुठे समांतर नाही राहिलेले, बदलले गेलेले. आता त्याच्यातही जन्म, कर्म आणि अनुसार हे तीन शब्द आहेत. त्यातला महत्त्वाचा शब्द आहे कर्म. जन्म एकाच जननीकडनं झाला आहे, पण दोघांची कर्म वेगवेगळी आहेत. वयाच्या 2.5व्या वर्षीच कळलेलं होतं की हा अबोले आणि हा खोडकर आहे. म्हणजे तुम्ही या सृष्टीवर आल्यानंतर साधारणतः 1000 दिवसात तुम्ही तुमचे गुण दाखवायला लागलेला होता दोघंही. तो 8 मिनिटाचा फरक कॅल्क्युलेट करा, पूर्वजन्मकर्म कॅल्क्युलेट करा, तर आत्ताच कॅल्क्युलेट करा. एक आहे मात्र, म्हणजे या दोघांच्या याच्यात जर आपण बघितलं, म्हणजे आत्ता जे आपल्याला पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे त्याप्रमाणे जर बघितलं तर दोघांची जन्म आणि कर्म याचं अनुसूर वागणं जे आहे ते अतिशय योग्य आहे. हे आजही पोलीस इन्स्पेक्टर असताना तो त्याच्या आईवडिलांच्याच घरात राहतो, आईवडिलांचीच सेवा करत असतो आणि कुठेही त्याच्याकडं मोठी प्रॉपर्टी बिपर्टी असल्याचं दिसत नाही. याचा अर्थ तो पगाराव्यतिरिक्त पैसा घरी आणत नाही. त्यालाही एकच मुलगा आहे, तोही ज्या शाळेत जातो त्या शाळेत ॲडमिशन मिळवताना मात्र थोरल्याची मदत झालेली, कारण त्या शाळेचा तो त्यावेळेला प्रोफेसर होता म्हणून. थोरल्याचाही मुलगा त्याच शाळेत आहे, सेम फी आहे, सेम हे आहे, दोघेही आपापल्या यांनी टाकटुकीनं करत असतात. <clears throat> त्याची बायको मात्र दोघं नवरा बायको सर्व्हिस करत असल्यामुळं थोडं उच्च आहे, पण त्याची या धाकट्यांना सुखदुःखही नाही आहे. जे हेवा आहे, वाद आहे असंही कुठं दिसत नाही. काय इंडिकेट करतं की ह्यांचा पुन्हा पूर्वजन्म देखील तेवढाच एकमेकांच्या करता हे असणार आहे. पुढं जर समजा त्यांनी हे होणार असेल, भेट होणार असेल पुढच्या जन्मात, तर ती अशाच कुठल्या तरी प्रकारे येईल. कदाचित मागच्या जन्मात ते मित्र होते, या जन्मात भाऊ झाले, पुढच्या जन्मात अजून काही वेगळे होते. हे आता मी तसं विशेष तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण वाचक आणि लेखक याच्यात फरक आहे. <clears throat> भृगुसंहितेत किंवा नाडी परीक्षेच्या ग्रंथांमध्ये लिहिताना त्यांनी सविस्तर लिहिलेलं आणि त्याचे काही उदाहरणंही दिलेली. मी एवढ्या किचकटमध्ये नाही जाते, मी फक्त एवढंच सांगतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे की प्रत्येक वेळेला पत्रिका वर्कआउट करते का, तर पत्रिका वर्कआउट करते बरोबर, पण ती पत्रिका कशी वर्कआउट करते तर तुमच्या पूर्वजन्म कर्म अनुसारेण ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या याच्यातनं, कारण तुम्ही एक लक्षात घ्या, आपलं बेसिक तत्वज्ञान हे की आत्मा अविनाशी आहे, फक्त तो शरीर बदलतो. जसं आपण मळल्यानंतर कपडे बदलतो तसं 75 वर्ष 80 वर्ष काही शरीराला जीर्णता आल्यानंतर तो शरीर बदलतो. ते बदललेलं शरीर कुठल्या रूपात आणि कसं असेल हे आपल्याला आत्ता सांगता येत नसतं, पण त्या शरीरावर आत्ताच्या जन्मात मी जे काय कर्म करेन, जसं असतं बॅलन्स शीटमध्ये ओपनिंग बॅलन्स येतो, तो P&Lचा क्लोजिंग बॅलन्स असतो. जे माझ्या मागच्या वर्षीच्या ताळ्याचा जो क्लोजिंग बॅलन्स आहे तो नवीन वर्षाच्या याचा ओपनिंग बॅलन्स म्हणून येणार. तसंच मी या जन्मात जी जी कृत्य करतोय ती कृत्य प्लस मायनस जे काय असेल ते त्याचा पुढच्या जन्मात माझ्या जन्माच्या वेळेला ओपनिंग बॅलन्स म्हणून तो जन्म येणार आहे. बघा, एखाद्याची जर खूप वाईट कृत्य असतील तर त्याला जन्मस्थ व्याधी जन्माला येताना असते. आईबाप धडधाकट असतात. मग हे कुठून आलं? हे त्या कर्मातनं आलं. किंवा एखाद्याचे आईबाप अस्थिव्यंग असतील, मूल धडधाकट जन्माला येतं, तिथूनच आलंय पूर्वजन्मकर्म अनुसरेण. आणि एखादा मुलगा कुल दीपक बनतो, एखादा मुलगा कुल बुडव्या बनतो, तेही तसंच आहे. पण त्या स्पेसिफिक गोष्टीच्या बाबत मी एवढं सांगेन की त्यात आईवडिलांचीही पूर्वजन्म कर्मानुसारेण कर्म असतात. तुमच्या डोळ्यासमोर तुमचा मुलगा तुमचं वैभव संपवेल, याचाच अर्थ तुमचं पूर्वजन्मीचं काहीतरी फेडणं राहिलेलं आहे, ते फेडणं त्या वयात तुमच्याकडनं फेडलं जाऊन, तुम्ही केलेला गुन्हा त्या वयातला असेल तर त्या वयात तो गुन्हा फेडला घेतला जाईल, फेडायला घेतला जाईल. त्यामुळं नेहमी आपल्या याच्यात सांगतात की आत्महत्या करू नका, जे काय ते या जन्मात फेडायचा प्रयत्न करा, म्हणजे पुढच्या जन्मात कमीत कमी सुखी आयुष्य किंवा सुंदर आयुष्य लाभेल. तुम्ही आत्ता जन्मातली कर्म अर्धवट ठेवली आणि पुढच्या जन्मात प्रवेश केला तर ती त्यावेळेला फेडावी लागणार आहेत. आत्ता तुम्ही सुंदर जगला. कायम तुम्हाला जे सांगतात लोक की लोकांना माफ करायला शिका, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नका, सगळ्यांवर लक्ष ठेवा, सगळ्यांवर प्रेम करा, तेवढ्या करता. बघा पटलं असेल नाही पटणारच आहे तुम्हाला. खालती कॉमेंटमध्ये उत्तर तर द्या मला. असेच प्रश्न बिश्न पाठवत जा म्हणून, एखादा आवडला ना तर उचलायला मलाही आवडतं. जय महाराष्ट्र.